गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. यंत्रमाग व्यवसायाला नवसंजीवनी मिळण्यासाठी सत्तावीस एच पीवरील यंत्रमागांना पंच्याहत्तर पैशांची अतिरिक्त आणि सत्तावीस एच पीवरील यंत्रमागांना प्रति युनिट एक रुपयाची वीज सवलत निर्णयाची अंमलबजावणी तातडीने करण्यात येईल, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोरोची येथील कार्यक्रमात बोलताना जाहीर केलं. तसेच नगरोत्थान अंतर्गत इचलकरंजीतील रस्त्यांसाठी शंभर कोटी रुपये तातडीने देण्यात येतील असे सांगितले. जिल्हा प्रशासन कोल्हापूरच्या वतीने कोरोची येथील चव्हाणवाडी येथे मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानांतर्गत महिला मेळावा व महाशिबिरात मार्गदर्शन करताना मुख्यमंत्री शिंदे बोलत होते. या प्रसंगी विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे, उद्योगमंत्री उदय सामंत, हस पालकमंत्री हसन मुश्रीफ, नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर, खासदार धनंजय महाडिक, संजय मंडलिक, आमदार प्रकाश आवाडे, आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी आमदार सुरेश हळवणकर, ॲडव्होकेट मनीषा कायंदे, जिल्हाप्रमुख रवींद्र माने, राजे समरजित घाटगे, माजी खासदार निवेदिता माने, माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे, अशोक स्वामी, मुरलीधर जाधव आदींसह मान्यवर उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलं. मुख्यमंत्री शिंदे यांनी राज्यातील सरकार हे महिला, कष्टकरी, कामगार, शेतकरी, युवक आणि ज्येष्ठांच्या उन्नतीसाठी झटणार आहे. मी स्वतः सर्वसामान्य कार्यकर्त्याचा मुख्यमंत्री झालो असल्याने मला सर्वसामान्यांच्या प्रश्नांची चांगलीच जाण आहे. महिला सक्षमीकरणासाठी राज्य सरकार सातत्याने विविध योजना राबवत असल्यामुळे पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आज महिलाही कार्यरत आहेत. त्याचबरोबर उज्ज्वला गॅस, मोफत घरकुल, लेक लाडकी योजना, पंतप्रधान योजना अशा विविध योजना सुरू केल्या आहेत. केंद्र व राज्यातील डबल इंजिन सरकार महिलांच्या उन्नतीसाठी प्रयत्नशील आहे. तसेच कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील पुराचा प्रश्न कायमस्वरूपी निकाली काढण्यासाठी जागतिक बँकेच्या सहाय्यातून तीन हजार दोनशे कोटीचा प्रकल्प हाती घेतला असल्याचंही मुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितलं. खासदार धैर्यशील माने यांनी मागील काही वर्षांपासून इचलकरंजीतील यंत्रमाग व्यवसाय विविध अडचणीतून जात आहे. सत्तावीस अश्वशक्तीवरील यंत्रमागांना पंच्याहत्तर पैशांची अतिरिक्त आणि सत्तावीस अश्वशक्तीखालील यंत्रमागांना प्रति युनिट एक रुपयाची वीज सवलत जाहीर झाली असून त्याची अंमलबजावणी व्हावी, तसेच पंचगंगा प्रदूषणाचा प्रश्नही निकालात काढण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी अपेक्षित मदत करावी अशी मागणी केली. विधानसभेत विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी महिला सक्षमीकरणासाठी राज्य सरकार विविध स्तरावर योजना राबवत आहे. त्यामुळे या सबलीकरणातून महिलांचे सक्षमीकरण वाढीस लागलं आहे.
शिंदे सरकार हे महिलांच्या पाठीशी भावाप्रमाणे असून दिल्ली मुंबई भगवे तोरण महिलांसाठी एकच धोरण यामुळे राज्याची ख्याती दूरवर पसरली असल्याचं सांगितलं. जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी अनेक नद्यांचे पूर पाहिले, परंतु कोरोची येथे महिलांचा महापूर प्रथमच पाहिला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारत देश महासत्ता बनेल असा विश्वास व्यक्त केला. तसेच महिलांसाठी शासनाने बचत गटासह विविध योजना राबवल्या आहेत. सरकार भक्कमपणे महिलांच्या पाठीशी असून शेती पाण्याचे वाढते दर रद्द करणे, वस्त्रोद्योगाचे प्रलंबित प्रश्न, पंचगंगा प्रदूषणमुक्त आदी प्रश्न तातडीने सोडवावेत अशी मागणी केली.